स्टिचिंग मध्ये तुमचे स्वागत आहे आजच्या भागामध्ये आपण एकात्मिक पाठ्यपुस्तक बाल भारती येतात तिसरी भाग एकमधील माय इंग्लिश बुक थ्रीमधील स्पॉट द लेटर पान नंबर आहे एकतीस पुढे जाण्याअगोदर आमच्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि बेलायकन दाबायला विसरू नका म्हणजे पुढच्या भागाचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जातील चला तर विद्यथी बालमित्रांनो आज आपण स्पॉट द लेटर मीन्स अक्षर शोधा हा अभ्यास करणारो गुड डे चिल्ड्रन डे वी आर गोईंग टू लर्न स्पॉट द लेटर हिअर आर सम वर्ड्स यू नो से देम आफ्टर मी नाव लिसन टू द साऊंड लुक ॲट द वर्ड अँड स्पॉट द लेटर दॅट स्टँड्स फॉर द साऊंड कलर द लेटर तुमच्या ओळखीचे काही शब्द खाली दिले आहेत ते माझ्या पाठोपाठ म्हणा आता ध्वनी ऐका शब्द पहा आणि त्या ध्वनीसाठी त्या शब्दात आलेले अक्षर शोधा ते अक्षर रंगवा बस ओ सी टी आर डॉक्टर ड दौ, साठी डी अंडरलाईन डी ड़ डी पेन पी एन पेन पो P. p U M P 4 4 P B A l L Ball b B T O M A T O Tomato t, t P A N Pan 0 n, n p -O -L -I -C, Ipolis, p 10 10 10 10 p o P-E-N-C-I-L-P, B-A-N-K-B, underline the P letter underline T I M E time the T letter T A B -E L E underline the T letter O U T out underline the O O -A letter B-A-N-D, -E. underline the B letter P O T A T O underline the P and T underline the T letter T Y R E now. द लेटर बी सी पी टी या अक्षर असलेले शब्द आपण जोडायचे जॉईन द नेम वर्स वि शब्द रेगेने जोडा पी ए डबल एल बॉल सी ए टी कॅट अँड कॅट मॅच देम पी ओ टी पॉट अँड पॉट मॅच पॉट अँड पॉट टी आय जी ई आर टायगर अँड टायगर The word tiger and tiger. Now join the same letters with a line. Sar shire again is T and T. C and C D and D. Join the letter. A and A, E and E. Join the E letter. P and P. Join the P letter. बी अँड बी जॉईन दी लेटर एन एच एच अंडर स्टू स्टुडंट समजल बालमित्रांनो नाव यु सी थर्ड क्वेश्चन तिसरा प्रश्न पाहू क्वेश्चन फॉर द लेटर इन द वर्ल्ड जॉईन द सेम लेटर दिलेले अक्षर दिलेल्या शब्दात शोधा सारखे अक्षरे जोडा बी बॅट हॅबिट रबर Tap ball C C for cup C cup cream C for cream C for cat C for cock and C for L O C K lock lock means C P जे यू एम पी जम्प पी जंपमदिल पी एस टी ओ पी स्ॉपमदी पी पी ओ टी पॉटमदी पी ए डबल पी एल ई पी पी एल ई एस ई प्लीज पी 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 टी फॉर टाइगर टी एस टी एन डी टी बी ई एस टी T. T -O -P, T-O-P. Top. T, -E T. T-E-S-T. T. T. Now, question number 4. Read the name of the letter Akshara now What's A. B for Ball. C for Cat. P for Pot. T for Tiger. क्वेश्चन नंबर फाय ट्रेस द लेटर विथ युअर फिंगर ट्रेस इट विथ अ पेन्सिल कॉपी द लेटर इन युअर नोटबुक अक्षर बोटाने गिरवा पेन्सिलने गिरवा तुमच्या वहीत पाहून लिहा ट्रेस द लेटर बी वन टू वन सी पी वन वन लाईन टू सेकंड लाईन पी टी फॉर टायगर वन लाईन अँड सेकंड लाईन टी अशा पद्धतीने ही अक्षरे गिरवायची आहेत क्वेश्चन नंबर सिक्स ड्रॉ द लेटर इन द एअर ड्रॉ इट विथ अ फिंगर ऑन द बॅक ऑफ युअर फ्रेंड अक्षर हवेत काढा किंवा तुमच्या मित्राच्या पाठीवर बोटाने काढा तर बालमित्रांनो ही अक्षरे तुम्ही हवेत काढायची आहेत तर बालमित्रांनो आजच्या भागामध्ये स्पॉट द लेटर्समध्ये बी सी पी टी ही अक्षरे आणि त्यावर आधारित प्रश्नोत्तरे पाहिलेली आहेत अंडरस्टूड स्टुडंट्स समजले बालमित्रांनो